एसटी कर्मचारी संपाला सुरुवात, 3 सप्टेंबरपासून राज्यव्यापी संप. राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं व विविध प्रलंबित मागण्यासाठी एसटी कर्मचाऱ्यांनी आजपासून बेमुदत संपाची धग देत मुंबई सेंट्रल बसस्थानकासमोर धरणं आंदोलन सुरू केलं आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनाचा फटका एसटीच्या वाहतूक सेवेला बसला असून ऐन सणासुदीच्या तोंडावर लोकांना त्रासाला सामोरे जावे लागत आहे. 11 संघटनांच्या कृती समितीने हे आंदोलन सुरू केलं आहे. राज्यातील 251 पैकी 35 आगारपर्यंत पूर्णतः बंद आहेत. मुंबई, ठाणे, कल्याण आगार बंद आहेत. मराठवाड्यातही संपाचा परिणाम आहे. सर्व जिल्ह्यात कमी अधिक प्रमाणात संपामुळे एसटी बस बंद आहे. एसटीचा हा संप मिटावा यासाठी सरकारने हालचाली सुरू केल्यात. मुख्यमंत्री आज किंवा उद्या एसटी संघटना समेत बैठक घेणार असून आज दुपारी मंत्री उदय सावंत यांनी या संदर्भात बैठक बोलावली आहे. या संपामध्ये कोण कोण सहभागी असणार आहे? मुंबई विभागात सर्व आगारातील वाहतूक सुरळीत चालू आहे. त्याबरोबर ठाणे विभागातील कल्याण, विठ्ठलवाडी आगार पूर्णतः बंद आहेत. विदर्भातील सर्व आगारातील वाहतूक सुरू आहे. मराठवाड्यातील लातूर आणि नांदेड विभागात बहुतेक आगार बंद आहेत. कोल्हापूर आणि सोलापूर विभागातील वाहतूक व्यवस्थित सुरू आहे. पुण्यातील शिवाजीनगर, वल्लभनगर, भोर, सासवड, बारामती, तळेगाव हे आगार पूर्णतः बंद आहेत. सांगलीतील मिरज, जत, पलूस हे आगार पूर्णतः बंद आहेत. तसेच साताऱ्यातील कराड, वडूज, महाबळेश्वर हे आगार पूर्णतः बंद आहेत. नाशिक जिल्ह्यातील नाशिक, पिंपळगाव, पेठ हे आगार तर जळगाव जिल्ह्यातील भुसावळ, चाळीसगाव हे आगार पूर्णतः बंद आहेत. बाकीच्या ठिकाणी वाहतूक सुरळीत सुरू आहे. नागपूरमधून रोज 1200 फेऱ्या होतात, त्या सर्व बंद आहेत. सिडको, पैठण, वैजापूर, कन्नड स्थानकातून बस धावल्या नाहीत. मुख्यतः बसस्थानक सोयगाव, सिल्लोड, गंगापूर अंशतः सुरू आहेत. ह्या एसटीच्या संपामुळे बऱ्याच प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज 2 लाख लोकांपर्यंत पोहोचा. व्हॉट्सअप, फेसबुक, फेसबुक पेज, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. व्हॉट्सअपचे 1000 ग्रुप आहेत.
वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षता सोहळा, शिवजयंती, LCD, Facebook live मध्येही जाहिरात. कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात. पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news 24 Solapur. Mobile 9970308484 किंवा 9607308484. Just call me news 24 Solapur.